आज आपण बघणार मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये, पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या भागात जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस कव्हरला राहणार आहे, कोणत्या दिवसापर्यंत राहणार आहे, हे अंदाज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. कोणकोणत्या भागामध्ये जास्त व तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो राज्यात आजच्या दरम्यान, हे अंदाज तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून, या लाईव्हच्या माध्यमातून सांगणार आहोत शेतकरी मित्रांनो. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, जेणेकरून आपल्याला लगेच नोटिफिकेशन भेटेल आपल्या चॅनलची आणि तुम्ही दररोज व्हिडिओ पाहत राहा या चॅनलवरचे. तर शेतकरी मित्रांनो, पुढच्या 48 तासामध्ये कोणकोणत्या भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते आणि कोणकोणत्या भागामध्ये मध्यम स्वरूपाचा आणि तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो, या लाईव्हच्या माध्यमातून आपण या पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मुंबई, नाशिक, सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर या काही भागामध्ये आजच्या दरम्यान फक्त मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो आणि उद्याच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. मुसळधार पावसाला सुरुवात 29 जून किंवा 30 जूनपासून होणार आहे. पालघर, मुंबईमध्ये जास्त पावसाला सुरुवात होत आहे आणि सांगली, सातारा, कोल्हापूर या काही भागामध्ये जास्त पावसाला सुरुवात आजच्या मध्यरात्री थोडं दिसेल, पण उद्याच्या दरम्यान थोडं जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. सोलापूर, अकलूज, लातूर, बिदर, बीड, सातारा, दापोली या काही भागामध्ये आज मध्यरात्री मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, पण उद्याच्या दरम्यान जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. हे अंदाज तुम्ही या लाईव्हच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगणार आहे. बीड, अहमदनगर, लातूर, सोलापूर, पंढरपूर, विजयपूर, राजापूर, सावंतवाडी या काही भागामध्ये आज थोडं जोरदार स्वरूपाचा पाऊस काही दिसणार नाही आपल्याला, पण उद्याच्या दरम्यान थोडं मध्यम स्वरूपाचा किंवा दाट स्वरूपाचा पाऊस आपल्याला सगळीकडे दिसेल. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो. नांदेड, वाघाला, बीड, लातूर, औरंगाबाद, पुसद, आदिलाबाद या काही भागामध्ये आज फक्त मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो आणि उद्याच्या दुपारनंतर थोडी पावसामध्ये वाढ होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. वैजापूर, येवला, तालवड या काही भागामध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे रात्रीच्या दरम्यान, मध्यरात्री, पण उद्यापासून अतिवृष्टी पाहायला मिळेल काही भागामध्ये, काही जिल्ह्यामध्ये. औरंगाबाद, जालनामध्ये 30 तारखेपर्यंत थोडं पावसाला जास्त वाढ होणार आहे. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. कन्नड, सिल्लोड, माहोरा, चाळीसगाव, अजंठा, सटाणा या काही भागामध्ये आज फक्त मध्यम स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असता तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा, आपल्याला लगेच नोटिफिकेशन भेटेल अशी व्हिडिओ पाहण्यासाठी. धुळे, साक्री, पोलारा या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या रात्री दरम्यान दिसेल फक्त आपल्याला, पण किंवा उद्या नाही तर परवा थोडं जास्त पावसामध्ये वाढ होणार आहे आणि मुसळधार पाऊस पडू शकतो काही भागामध्ये, काही जिल्ह्यामध्ये. या विदर्भाकडे, खानदेशकडे, मराठवाड्याकडे, पूर्व महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकणपट्टी या काही भागामध्ये फक्त आजच्या दरम्यान किंवा उद्याच्या दरम्यान थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो, पण उद्या मध्यरात्रीपासून पावसाला वाढ होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. तुम्ही चॅनलवर नवीन असता तर लगेच सबस्क्राईब करा. बुरहानपूर, नेपानगर या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान दिसेल, पण मुंबईकडे थोडं जास्त पावसामध्ये वाढ राहणार आहे. मुंबई, पालघर ही दोन जिल्ह्यामध्ये थोडं पावसामध्ये वाढ असेल, मुसळधार पाऊस पडू शकतो आजच्या दरम्यान. रावेर, नावी या काही भागामध्ये थोडं आजच्या दरम्यान रात्री फक्त मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो, पण जास्त पावसाला सुरुवात रविवारी किंवा शनिवारी आपल्याला जास्त दिसेल. मध्यरात्री आज थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस रावेरमध्ये दिसेल आपल्याला. खंडवा या काही भागामध्ये, खंडवा या गावामध्ये, विकणगाव, खारेगाव या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान दिसेल शेतकरी बंधूंनो. <clears throat> Harsud, सनवड, पुसान या काही भागामध्ये आज मध्यम स्वरूपाचा पाऊस दिसेल शेतकरी बंधूंनो. आणि कोणकोणत्या भागात आज जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते? आज काही जास्त पावसाला सुरुवात महाराष्ट्रामध्ये थोडी मुंबई, पालघर, कोकणपट्टीमध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा किंवा जास्त स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो रातच्या दरम्यान. पण तुरळक ठिकाणी पाऊस अमरावती, अकोला, वर्धा, आर्वी, नागपूर, बुलढाणा या काही जिल्ह्यामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान फक्त राहील, पण उद्यापासून पावसामध्ये वाढ होईल. तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा, लगेच मी त्याचे उत्तर देऊ शकू आपल्याला. तुम्हाला मी त्याचे उत्तर लगेच देऊ शकू. बुरहानपूर, जळगाव, खंडवा, अकोट, बैतूल, वरजूड, आर्वी या काही भागामध्ये आज मध्ये राहू शकतो, या अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. खंडवा, सासवड, हरदा, बैतूल या काही गावामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस राहणार आहे शेतकरी बंधूंनो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा. तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मालेगाव, चाळीसगाव, सिल्लोड, चिखली आज फक्त मध्यरात्री थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आणि उद्यापासून पावसामध्ये थोडी वाढ होत आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. नवापूर, साक्री, नंदुरबार या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान किंवा आज रात्री दिसेल. मुसळधार पाऊस होऊ शकतो. हवामान अंदाजामध्ये बदल पण होऊ शकतो व ढगाळ वातावरणासह मध्यम स्वरूपाचा किंवा तुरळक ठिकाणी पाऊस पडू शकतो. छोटे मोठे गावामध्ये कुठे कुठे मुसळधार पाऊस पण होऊ शकतो. जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. श्रीपूर, बोरपणी या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील. शहाडा या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील आजच्या दरम्यान फक्त, आणि उद्यापासून दुपारनंतर किंवा परवापासून 3 तारखेपर्यंत जास्त पावसाला वाढ होणारच, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवे. नंदुरबार, तालोडा, खापर या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान राहू शकतो. धुळे जिल्ह्यामध्ये थोडं आजच्या दरम्यान मध्यम स्वरूपाचा पाऊस किंवा उद्याच्या दरम्यान थोडं जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते धुळे या जिल्ह्यामध्ये. मालेगाव, सटाणा, मनमाड, तलवड, कन्नड या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान दिसेल, पण उद्यापासून पावसाला वाढ होणार आहे, हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवा शेतकरी बंधूंनो. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. मला माहिती आहे तुम्ही सबस्क्राईब करत नाही, <clears throat> subscribe करून घ्या अशी नोटिफिकेशन पाहण्यासाठी, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी.
गंगापूर, संगमनेर, श्रीपूर, औरंगाबाद, जालना या काही भागामध्ये, या काही तालुक्यामध्ये, अंबड, परतूर, पैठण, सेलू, लातूर, पाथर्डी, अहमदनगर या काही भागामध्ये पावसामध्ये वाढ होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, उद्याच्या दरम्यान दुपारनंतर किंवा उद्या मध्यरात्री आज या काही जिल्ह्यामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस राहू शकतो. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे. रात्री दरम्यान थोडी पावसामध्ये वाढ होऊ शकते. बीड या जिल्ह्यामध्ये माजलगाव, परली, गेवराई या काही तालुक्यामध्ये थोडं जास्त पावसाला सुरुवात उद्याच्या दरम्यान दिसेल किंवा आज रात्रीच्या दरम्यान थोडं पावसामध्ये वाढ होऊ शकते. हे अंदाज तुम्ही लक्षात ठेवावे शेतकरी बंधूंनो. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. अलमनेर, काढा, जामखेड, पाटोडा, जळगाव, खारडा या काही भाग, खर्डा या काही भागामध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आजच्या दरम्यान राहू शकतो आणि उद्यामध्ये थोडं पावसामध्ये वाढ होऊ शकते. तुम्हाला काही शंका असेल तर कमेंटमध्ये विचारा, मी त्याचं उत्तर लगेच तुम्हाला आजच्या लाईव्हमध्ये देऊ शकू, देऊन मी देणार आहे. तुम्ही मला फक्त कमेंटमध्ये विचारा, त्याच्यावर निरीक्षण करू आपण पाहू हवामान अंदाजाच्या अंदाजानुसार कोणकोणत्या भागामध्ये थोडं कमी व जास्त पाऊस पडू शकतो किंवा जास्त पाऊस पडू शकतो, मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये. पुणेमध्ये पाहिले तर थोडं मध्यम स्वरूपाचा किंवा रात्रीच्या दरम्यान पावसामध्ये वाढ होऊ शकते पुणेमध्ये. मुंबईकडे पाहिले तर मुंबई, पालघर, कोल्हापूर, कोकणपट्टीमध्ये थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस आज दरम्यान दिसत नाही, पण थोडं जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते या काही जिल्ह्यामध्ये. रत्नागिरीमध्ये जास्त पावसाला सुरुवात आजच्या दरम्यान आपल्याला दिसेल. मध्यम स्वरूपाचा पाऊस रत्नागिरीमध्ये काही दिसत नाही आपल्याला. <clears throat> राजापूरमध्ये, सावंतवाडीमध्ये आपल्या मध्यम स्वरूपाचा पाऊस आहेच नाही, जास्त स्वरूपाचा पाऊस राजापूर, सावंतवाडी या काही भागामध्ये. कोल्हापूरमध्ये पाहिले तर थोडं मध्यम स्वरूपाचा पाऊस फक्त रात्री दिसेल, मध्यरात्री, आणि उद्या पाऊस अजून पावसाला वाढ होऊ शकते. आणि आजच्या रात्रीच्या दरम्यान 8 वाजेपासून अजून पावसाला वाढ पण होऊ शकते. आज दिनांक 28 जून 2024 शुक्रवार, आपण लाईव्हमध्ये सगळं अंदाज बघत आहोत. घांगर, घुंघर या काही भागामध्ये पण जास्त पावसाला सुरुवात होऊ शकते. मध्यम स्वरूपाचा पाऊस नाही. हे खेड, चिपळूण या काही भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस नाही शेतकरी बंधूंनो. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबून ऑल करा. बाय.